प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
कशासाठी उभे ते? कशासाठी उभे? बोलताय ना?
काय बोल, तमाम नंबर लागू का? लागेल नंबर आप.
द्या बरं मला.
आ जाओ भैया इधर. हाँ, बोलो बोलो, मैं सुन रहा हूँ. हाँ हाँ, हे लोक आता काही पैसे काढणार आहेत, काही ते आता लाडलीचे पैसे पाठवले त्याच्यासाठी फिरायले आहेत, काही ते अकाउंट बंद आहे त्याची केवायसी करायला आहेत.
लाईन लाईन कशा करता? आपल्याकडे काय होत आहे?
आमच्याकडे सगळंच होतं, पैसे पण निघतात, पैसे काढले पण जातात, केवायसी पण होते.
पैसे काढले का? कोण काढले का पैसे? मला प्रतिक्रिया घ्यायची.
हा,
प्रतिक्रिया द्या आणि दोन चार महिला पाहिजे मला की ते पैसे काढण्यासाठी आलेले आहेत.
ते लाडलीचे म्हणून नाही, हे कसे पण पैसे ज्यांच्या खात्यावर आहेत ते. अजून लाडलीचे तर आलेच नाही अजून कोणाला.
नाही
नाही नाही, लाडलीवाले नाही आले अजून. ते तुम्हाला परवापासून भेटतील, सोमवारपासून.
खात्यामध्ये आलेले
हा, फक्त सोमवारपासून भेटतील ते लोक तुम्हाला.
तुमचे पैसे आले का?
माझ्या मला येतच नाही, मी भरलंच नाही ते.
मग तेच सांगाल तुम्हाला, ते हे जे लोक आहेत ना, हे सगळे लोक तुम्हाला सोमवारपासून भेटतील.
मला हे दुसरे काढायचे,
केवायसी करायची म्हणतात ते आधार कार्ड लिंक करा.
भैया तुमचं काय आहे भैया?
माझे पैसे काढायचे.
हो, नंतर मारा. काम झालं का तुमचं?
तुम्ही कशा करता आलेले? कश हा ते कशा करता समजा केवायसी करताय तुम्ही? पैसे आले का तुम्हाला लाडली बहीणचे? चेक करणे. कोणाला पैसे आले का? मेसेज आला कोणाला?
आम्हाला नाही आला मेसेज.
मेसेज आला का लाडली बहीणचे पैसे आले म्हणून? कोण आला का? हा, बरं, किती लेडीज आपल्याकडे? मला बातमी करायची आहे.
रॅन्डम आलेले असे सगळ्यांनाच नाही आलेले.
हो, तर ज्यांना आलेले आपल्याकडे आहे का कोणी सध्या उपलब्ध?
त्याला त्या लेडीज आता पैसे काढून.
त्याच्यामध्ये पर्स सापडा. बरं, सकाळपासून किती जणींना दिले आपण समजा किंवा बघितलं ठीक आहे ना?
काही पर्याय नाही सध्या. एक तर रांगेत उभं राहा, नाही तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत.
या एक थोडंसं मला एक प्रतिक्रिया द्या आपली, त्यांचं करून घ्या तुम्ही.
अब मत टाइम पास करो ना भैया, तुम भी हमारे खड़े हुआ है.
तुम्ही महिला आहे, तुम्ही महिला आहे, तुम्ही बसलेले आहे, तर त्यामुळे तुमची.
नहीं, हमको करना तो बहुत से खड़े हुए सुबह.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.